पतीला मागील पंधरा ते वीस दिवसांपासून ताप होता यामुळे मजुरी करणाऱ्या पत्नीने अगोदर पतीवर नांदेड येथे एका खासगी रुग्णालयात उपचार केले मात्र सदर रुग्णालयात पैसे जास्त लागत असल्यामुळे पती पत्नीने छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारासाठी जाण्याचे ठरवले आणि यातच पतीचा रेल्वेतच मृत्यू झाला याविषयी सविस्तर माहिती अशी याच दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार रौज़ रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जालना रेल्वे स्टेशन येथे एक महिला मोठमोठ्याने ओरडत रेल्वेतून खाली पळाली यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेले रेल्वे पोलीस हमलदार गायकवाड यांनी सदर महिलेकडे तात्काळ धाव घेतली व विचारणा केली असता महिलेने माझ्या पतीला चक्कर आली व ते काहीच बोलत नाहीत असे म्हटले यावेळी त्यांनी तात्काळ सदर प्रवाशाला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्या इस्माला तपासून मृत घोषित केले के आपले पती आपल्याला सोडून गेल्याची कल्पना त्या पत्नीला होताच तिने एकच टाहो फोडला यात सदर इस्माचे नाव प्रल्हाद चंपतराव शिंदे असे असल्याचे मयत इस्माच्या पत्नीने सांगितले आहे ते नांदेड जिल्ह्यातील उमरा येथील आहेत ते रुग्णालयात नांदेड इथून रेल्वेमार्गे छत्रपती संभाजीनगर येथे जात होते आणि त्यातच जालना रेल्वे स्टेशन येण्याअगोदर पती बेशुद्ध पडले यातच पतीने या महिलेची तिच्या पतीने साथ सोडली सदरीसम हा मृत अवस्थेत जिल्हा शासकीय रुग्णालयात आणला असल्याची माहिती यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी दिली असून सध्या शवविच्छेदन सुरू आहे पुढील अहवाल आल्यानंतरच योग्य ती माहिती दिली जाईल असे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी प्रसारमाध्यमांना सांगितले आहे यामध्ये मयत प्रवाशाची पत्नी सुरेखा प्रल्हाद शिंदे यांनी घडलेला प्रकार सांगितला जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर कैलास चौधरी वैद्यकीय अधिकारी यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना माहिती दिली प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती जालना सुरेखा प्रल्हाद शिंदे नांदेडून संभाजीनगरला जावं लागलो दवाखान्यात दाखवायला मालकाला ताप आली होती तेला इंजेक्शन घ्यायसाठी जाऊ लागले आम्ही वाटत झालं गाडी जाणण्याच्या जवळपास रेल्वे स्टेशनच्या जवळ काय तापच येत होती वीस दिवस झाले असेल ताप इथं नांदेड मध्ये आम्ही दाखवली नांदेड मध्ये अॅडमिट होते आम्ही असं तिथं पैसा लागलेला आम्हाला भेटत नव्हतं मी शेतात काम करतो लोकांच्या ते पैसे भेटणार म्हणून आम्हाला जा म्हणजे तिथं फ्री मध्ये होते दवाखाना तुम्हाला गेले होते तर असं झालं होत हा रेल्वे रेल्वे प्रल्हाद चंपती शिंदे सुरेखा परला शिंदे डॉक्टर

आ, नांदेड येथील लोहा तालुक्यातील लो उमरद येथील रहिवासी होते ते संभाजीनगर येथे ट्रीटमेंटसाठी चालले होते काहीतरी आजारी होते त्यांनी डिटेल सांगितलं नाही काय होतं आजारी ते उपचारासाठी ट्रेनने नांदेड ते संभाजीनगरला जात होते तर ट्रेन मध्येच अचानक सिरियस झाले आणि मृत्यू झाला असं म्हणणं आहे इकडे घेऊन आले तेव्हा इथं मृत अवस्थेत आणलं होतं त्यांनी हा पुढे आता त्यांना पोस्टमॉर्टम एक्झामिनेशनसाठी पाठवलंय आपण हा तस तपासून तर काही वाटलं नाही पण ते पोस्टमॉर्टम मध्ये डिटेल कळत असं एवढं समजत नाही तपासण्या वगैरे असतात पोस्टमॉर्टम विसरा वगैरे तपासणी असते त्यामध्ये ते जे काय असेल ते निष्पन्न होऊन जाईल काय ना त्यांचं नाव प्रल्हाद चंपती शिंदे आपलं नाव काय डॉक्टर कैलास चौधरी